नमस्कार, कसे तुम्ही सगळे? आम्ही सगळे व्यवस्थित आहोत. आज आहे हनुमान जयंती, शनिवारची आलेली आहे. तर तुम्हाला सगळ्यांना इथं राहणाऱ्या आजी आजोबांचे खूप सारे आशीर्वाद आहेत. आणि मी आणि रोहित निघालेलो आहोत थेऊरला, कारण थेऊरच्या चिंतामणीच्या मंदिराच्या आतमध्ये मारुतीचं मंदिर आहे, तर तिथं आम्ही दर्शनाला निघालेलो आहोत. तर इकडं रुईची काही झाडं आहेत, तर रुईच्या झाडाच्या पानांचे हार आम्ही करणार आहोत आणि घेऊन आम्ही दोघंही निघालेलो आहोत. तर तुम्हीही जवळपास मंदिर असेल तर आज नक्की जा मारुतीच्या मंदिरामध्ये आणि दर्शन करा. तर आज बघा ना, हनुमान जयंती शनिवारी आलेली आहे, तर ज्याला ज्याला शक्य आहे त्यांनी दर्शन करा. मागतली इडा पिडा ते सगळी काही जाईल, तर तुम्हीही जाऊन दर्शन करा. आणि मी आणि रोहितही निघालोय आता आम्ही दोघं. खूप सारे रुईची झाडं आहेत आणि आम्ही ना हे सकाळीच घेऊन गेलोय म्हणजे, आणि खूप छान आम्ही असं धुवून ठेवलेत पानं इथली. आणि आता रोहित आणि मी निघालोय घेऊन, नाही का. मला हार ओवायचा आहे, हार करायचा आहे. बाकीचे आजी लोकं काहीतरी स्वयंपाक करतायत. आणि हे चिमण्याला सकाळी मी तांदूळ टाकलेले आहेत. आज काही चिमण्या आल्या नव्हत्या. आपण चूल पेटवतो, तर चूल पेटवल्यावर राख फेकून कधीच द्यायची नसती. तर ही राख कुणाच्या तरी शेतात टाकायला द्यायची आहे, कारण ह्याचा चांगला खाता असतो, गवऱ्याचा वगैरे आहे, कोळसा आहे. तर आम्ही असं पोतं भरून ठेवलेलं आहे. गवऱ्याची पण राख होते आजकाल, गवऱ्या पण लावतो ना आपण, मग असं कसं कचऱ्यात फेकून द्यायची राख, म्हणून ही पोते आम्ही भरून ठेवले. तर म्हटलं भाजीवाल्या दादांची थोडी शेती आहे, तर त्या भाजीवाल्या दादांना म्हटलं हे राख घेऊन जावा दादा तुमच्या टेम्पोमध्ये, कारण नको हे करायला. हा आमचा इकडं सगळा पसारा, गवऱ्या भरून ठेवल्यात आम्ही पोत्यात. काही सामान आहे, थोडेसे लाकडं तोडून ठेवलेले आहेत नाही का, असं चुलीत घालायला. आता सरपण पण थोडंसं संपत आलेलं आहे. तर मंदाई बसलेली आहे इकडं. मंदाई, आंघोळ झाली का?
करते.
हे बघा, आमच्या आळशी लोक अजून आंघोळ केलेले नाही आहेत. आणि हे आ बादली खाली नाही.
बादली खाली, बादली खाली.
हां, भरपूर लोकांना आंघोळे करायचे असतात सकाळी. तर हे बसले दोन चिमुरडे इकडं, जुली तिकडं बसलेली आहे. कलावती आजी आंघोळ केली का?
नाही करते ना, उद्या बाबा करायचं.
नाही केली. म्हणून आजी उन्हात बसू नको ना.
नाही झालं आता हे.
हा नाही करते वैशू.
सुद्धा आता उद्या चालू.
तर आज आम्ही केलेले आहे छानपैकी पत्ता गोबी, ढोबळी मिरची आणि काय आहे वैशू अजून?
शिमला आणि मिरची.
शिमला दोन्ही. हां हां, शिमला
लाल आणि हिरव्या मिरच्या मिक्स केल्या, मिक्स केलं.
हां. आणि खूप छान अशी वाफलून घेतली, सुकी भाजी केली आम्ही. तिकडं कुकर होतोय आमचा, चुलीवरती स्वयंपाक. काय गौरेची राख, मी म्हटलं ना गौरेची राख नाही फेकून द्यायची म्हणून. मस्त वास येतोय वैशू. बाकीचा झालेला आहे स्वयंपाक. तर आज म्हटलं तुम्हाला काय खायचंय ते करा. आज जरा शिरा वगैरे बनवा म्हटलं, नाही का.
हा.
हा, हनुमान जयंती आहे ना.
हो हो.
काय
कडे आणायची होती.
काय करायचंय? कढई आणायचे.
हा.
हां हां. तर वैशाली करते इकडं. फुलं लागलेले आहेत, दोन चार फुलं घेते इकडचे काढून.
कलावती आजी आंघोळ केली करायची आहे.
करते.
आज बघा हनुमान जयंती, आज सगळे आमच्याकडे पारुशी आहेत, काही खरं नाही. हा आज येताना घेऊन येते वैशू रांगोळा. काय काय आणायचंय?
पितांबरी, कापसाची वात, रांगोळी, पूजेचं एवढं सामान.
हां हां, रांगोळी. बर, तर हे रोहितने हारा घेऊन आलाय सकाळी येताना आणि हे इकडं हार आहेत, वळून घेते मी आता. धुवून ठेवलेत पानं स्वच्छ. पूजा वगैरे झालेली आहे, आरती लावलेली होती, मंत्र. तर इकडं हार घालते मी आता. घातलेला आहे हार आणि रोहितने खूप छान हार आणलेला आहे. तर इकडंच मूर्ती आहे <laughs> आणि असा हार घातलेला आहे. तर पूजा चालू आहे. अजून फुलं आणि अजून हार आहेत घालायचे देवांना. तर तिथली पानं आणलेली आहेत आणि धुवून स्वच्छ ठेवलेत. तर आता आपण हार करतोय पानांचा आणि हे घेऊन जाणार आहोत आपण थेऊरच्या मारुती मंदिरामध्ये. पान जरा लहान मोठे आहेत ना, काय होते त्याला, पाणी एकदम असे स्वच्छ धुवून ठेवले. तर 20-21 पानांचा करावा म्हटलं. मारुतीची मंदिरातली तिथली प्रतिमा खूप मोठी आहे थेऊरमध्ये, मग म्हटलं करावं. आपल्या जवळ आहे तर मग म्हटलं आपण घरूनच बनवून घेऊन जावं. तिथं पण भेटतंय आज सगळं, पण आपल्याकडे आहे इथं नाही का, आपल्या घरी आहेत झाड दारामध्ये, हे असं आपल्याला करता यावं. रोहितचा तर उपवास असतो, रोहित उपवास धरतो शनिवार. आणि त्याच्या आधी पण मी सारखी त्याला हे घरून करून देते मी आमच्या इथल्या. पण इथं काय केलंय, मंदिरामध्ये काच बसवलाय ना, अशी उघडी नाहीये, असं काचामध्ये हे केलेलं आहे मारुतीच्या प्रतिमेला. तर ते हार घालता येत नाही आता, खूप दिवस झालं. मग म्हटलं चल तिकडं जाऊन तिकडं पण पूजा करून येऊ, इथं पण पूजा करू. बाकीची कामं राहिलेत अजून, हळूहळू होत आहेत. काही आजी लोकांच्या आंघोळ्या झाल्यात, काही झाल्या नाहीयेत.
तर हा असा ओवलेला आहे पानांचा हार. आणि आता निघालोय रोहित आणि मी घेऊन. फुलं पण आहेत रुईचे आणि थोडंसं मीठ, गूळ आणि उडीद वगैरे घेतलेले आहे. तर हे घातलेलं आहे देवीला हार आणि तिकडं आहे दत्त महाराजांची फोटो. तर आता पूजा झालेली आहे. तर धूप ही मी इथं भुलेश्वरला गेले होते महाशिवरात्रीला, त्यावेळेस मी तिथून हा धूप आणलेला आहे घालायला देवाला. खूप छान सुगंध येतो या धुपाचा, है ना वैशू? मस्त. सकाळी आम्ही सगळीकडे आजी लोकांच्या वरती रूममध्ये सगळीकडे आम्ही करतो. काय चाललंय छकुले?
हो.
सुखी ठेवा बजरंगबली.
हा, सुखी राहा सगळे.
मारुती हनुमान,
जय हनुमान जय.
जय हनुमान. आज हनुमान जयंती आहे मंगलमावशी.
जयंती. हा. जयंती.
हा हा, रामकृष्ण हरी.
हनुमान जयंती आहे आज.
काय चाललंय? हा, माझा दुःख कमी झाला.
जय हनुमान, जय हनुमान.
तर आजी लोकांची चाललेली आहेत कामं सगळ्यांची. आज काय आहे?
हनुमान जयंती.
हनुमान जयंती. आंघोळ केली का?
नाही.
नाही केली?
नाही.
तुम्ही झोपले होते. उद्या करता? नाही, आज हनुमान जयंती आहे.
आज करायचं. हम्म.
निर्मळ स्वच्छ आंघोळ करायची.
हम्म.
मी चालले थेऊरला, चिंतामणीचं दर्शन करून येते, मारुतीचं प्रसाद घेऊन येते तिकडून.
हा.
मग तुम्ही तवर सगळ्यांनी आंघोळ्या करायच्या थोड्या थोड्या पाण्यात सगळ्यांनी.
हा.
हा, असं पारुसं नाही बसायचं आज जयंतीचं. हा हा, केले का सुशील मावशी तू आंघोळ?
हा, हनुमान जयंती आहे आज हा, केलं.
कोणी कोणी केल्या आंघोळ्या?
सगळे केलं.
सगळ्यांनी केल्या?
हो, फक्त भंडार मामाने.
भंडारीच राहिले का?
हा, एकच राहिलं.
तुम्हीच राहिले का? आज हनुमान जयंती तुम्हीच पारुसं थांबले.
पाणी कमी वापर म्हणजे.
करा करा, थांबा जरा, थांबा करा.
त्यांचं उद्या मग तुम्ही करा.
अक्काचे कपडे उद्या धुवून मग तुम्ही आंघोळ करा.
हा. हा.
उरा काका. हा, भंडारीना थोडस आंघोळ घालून द्या. हा,
घालते.
स्वच्छ करायचं, स्वच्छ राहायचं, निर्मळ. हा हा.
मग.
हा, व्यवस्थित जायचं आणि व्यवस्थित यायचं. हा. जय हनुमान, जय हनुमान, बजरंग बली की जय. हा?
हनुमान.
तर खूप छान वास येतोय. वास येतोय का?
मस्त वास.
हा? धूप आहे, धूप.
हा, छान.
हं? चला.
जय हनुमान.
जय हनुमान. छकुली मात्र काय खरं नाही बाबा.
बजरंग बली की
जय. थेऊरमधल्या चिंतामणीच्या मंदिरामधलं मारुती मंदिर आणि आता पूजा वगैरे छान झालेली आहे. पहिल्यांदा दाखवते सगळ्यांना चिंतामणी थेऊरचं मंदिर गणपतीचं. तिकडं गर्दी आहे दर्शनाला. इकडं मारुतीचं मंदिर. एंट्री करताना आतमध्येच हा घंटा आणि इकडं लाईन लागलेली आहे.